नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुस्लिमांना शिक्षणामध्ये आरक्षण देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याची अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांची विधानसभेत ग्वाही. विधान परिषदेत आजही दुष्काळावर चर्चा, संपूर्ण कर्जमाफीसाठी विरोधक आग्रही. पाकिस्तानशी चर्चा सुरू ठेवणार, मात्र पाकिस्ताननं दहशतवादी कारवायांना प्रतिबंध घालावा, सुषमा स्वराज. देशाच्या विकास प्रक्रियेला खीळ घालण्याचा अधिकार कोणालाही नाही, काँग्रेस चुकीचा पायंडा पाडत असल्याची अरुण जेटली यांची टीका. दिल्लीत प्रदूषणाला आळा घालण्यासाठी डिझेलवर चालणाऱ्या SUV आणि जास्त क्षमतेच्या गाड्यांच्या नोंदणीवर सर्वोच्च न्यायालयाची बंदी. आणि न्यायाधीश नियुक्तीमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी नियुक्ती प्रक्रियेचा आराखडा तयार करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्राला निर्देश. आता सविस्तर वृत्त. मुस्लिमांना शिक्षणामध्ये आरक्षण देण्यासंदर्भात राज्य शासन कटिबद्ध असून हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून न्यायालयाचा निर्णय आल्यानंतरच मुस्लिम आरक्षणासंदर्भात योग्य ती कारवाई करू असं प्रतिपादन अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी केलं. मुस्लिम आरक्षणाच्या प्रश्नावरून आजही विधानसभेत विरोधकांनी गदारोळ केला, त्यामुळे कामकाज काही काळ स्थगित करण्यात आलं. या संदर्भात बोलताना शिक्षण क्षेत्रात मुस्लिमांची स्थिती मागासवर्गीयांपेक्षाही दयनीय असल्याचं एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी सांगितलं. ही परिस्थिती गंभीर असून मुस्लिमांमधल्या 50 जातींचा समावेश आरक्षणात केला जावा अशी मागणी त्यांनी केली. सरकार मुस्लिमांना आरक्षण देत नाही तोवर आंदोलन सुरूच ठेवू असं काँग्रेस आमदार नसीम खान यांनी सांगितलं.
जब तक मुस्लिम समाज में जो पिछड़ा तबका है उसको जो पिछली सरकार ने आरक्षण दिया है जब तक नहीं चालू किया जाएगा, हम लोग आंदोलन करते रहेंगे।
राज्यात 2.5 लाखांपेक्षा जास्त सिकलसेलचे रुग्ण असून त्यापैकी विदर्भातल्या 11 जिल्ह्यांमध्ये 1.5 लाखांपेक्षा अधिक रुग्ण आहेत. या रुग्णांना वर्षातून 3 ते 4 वेळा रुग्णालयात दाखल करावं लागतं. त्यासाठी येणारा 7 ते 8 हजारांचा खर्च लक्षात घेता राज्य शासनाच्या राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेत सिकलसेलचा समावेश करण्याचा विचार सरकार गांभीर्यानं करत असल्याचं निवेदन आरोग्य राज्यमंत्री राम शिंदे यांनी आज विधानसभेत केलं. सकाळच्या विशेष सत्रात अर्ध्या तासाच्या चर्चेदरम्यान डॉ. मिलिंद माने यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते.
छोटे पूल अर्थात साकव बांधण्यासाठी पूर्वीची 15 लाख रुपयांची आर्थिक तरतूद वाढवून ती आता सरसकट 35 लाख रुपये करण्याची घोषणा सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सभागृहात केली. देवगड तालुक्यात वानिवडे मोंड दरम्यान खाडीवरच्या पुलाच्या बांधकामाला होत असलेल्या विलंबाबाबत वैभव नाईक यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी ही घोषणा केली. या पुलाच्या बांधकामाला कमालीचा विलंब होत आहे हे लक्षात घेऊन नाबार्डच्या योजनेतून यावर्षी आम्ही हा पूल पूर्ण करू अशी ग्वाही त्यांनी दिली. केंद्राच्या धोरणानुसार उत्पादनावर आधारित पीक विमा योजना सुरू करण्याचा सरकारचा विचार असून यासंदर्भात एक वरिष्ठ पातळीवरची बैठक तातडीनं घेण्याचं आश्वासन कृषी राज्यमंत्री राम शिंदे यांनी सदनात दिलं. जागतिक स्तरावर हवामान बदल होत असल्यानं शेतकऱ्याला पीक विम्याचं योग्य संरक्षण मिळणं अनिवार्य असून प्रचलित पीक विमा योजनेतल्या उणीवा दूर करण्यासाठी शासन गांभीर्यानं विचार करत असल्याचं शिंदे म्हणाले. धुळे आणि जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विमा योजना काढण्यासाठी बळजबरी केली जाते असा तारांकित प्रश्न विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला होता. त्यावेळी शेतकऱ्यांवर अशी कुठलीही सक्ती करण्यात आलेली नाही असा खुलासा कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी दिला. विशेष सत्राचं कामकाज संपल्यानंतर तारांकित प्रश्नोत्तरं सुरू होण्यापूर्वी नागपूर शहरात राज्य शासनाच्या सेवेत हंगामी तत्वावर काम करणाऱ्या मोर्चावर पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात जखमी झाल्या ते 3 ते 4 तरुणांना शासनानं तातडीनं मदत करण्याचा मुद्दा काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. वाशिम जिल्ह्यासह राज्यात अनेक ठिकाणी वारंवार नादुरुस्त होत असलेल्या विद्युत रोहित्रासंदर्भातल्या प्रश्नावरून विरोधक आणि सत्ताधारी बाकावरच्या सदस्यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यावर उत्तर देताना वीज मंत्री बावनकुळे यांनी यापुढे 63 केव्हीचं रोहित्र न करता ते 100 केव्हीचे खरेदी केली जातील, ज्यामुळे ते वारंवार नादुरुस्त होणार नाहीत आणि शेतीचं नुकसान टाळता येईल असं सभागृहाला सांगितलं. येत्या 15 दिवसात 1130 ठिकाणचे रोहित्र बदलणार अशी घोषणाही बावनकुळे यांनी केली. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीवर परराज्यातल्या हायस्पीड आणि पर्ससीन नेट ट्रॉलर मच्छीमारी करत असल्यानं पारंपरिक मच्छीमारांवर संकट कोसळलं आहे असा मुद्दा कुडाळचे आमदार वैभव नाईक आणि वरळीचे आमदार सुनील शिंदे यांनी उपस्थित केला होता. त्यावर उत्तर देताना जर हे ट्रॉलर नियम मोडून मच्छीमारी करत असल्याचं निदर्शनाला आलं तर त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करू, वारंवार नियम मोडणाऱ्या ट्रॉलर्स विरोधात गरज पडल्यास NPDA अंतर्गतही कठोर कारवाई केली जाईल अशी स्पष्टोक्ती एकनाथ खडसे यांनी दिली असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. राज्यात स्मार्ट सिटीची संकल्पना राबवताना केंद्र आणि राज्य सरकार महानगरपालिकेच्या अधिकारांवर गदा आणणार नाही असं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत स्पष्ट केलं. पुणे शहराला स्वतंत्रपणे स्मार्ट सिटीचा दर्जा देण्यासंदर्भात काँग्रेसचे अनंत गाडगीळ यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. विधान परिषदेत आज सकाळच्या सत्रात राज्यात विदर्भ, मराठवाड्यासह विविध भागात निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीबाबत चर्चा झाली. या चर्चेत दोन्ही बाजूच्या सदस्यांनी आपली मतं मांडली.
राज्यातल्या शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत दयनीय असून सरकारनं कर्जमाफी देऊन संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी विरोधी सदस्यांनी केली. वेळ पडली तर सरकारनं आणखी कर्ज काढावं, मात्र शेतकऱ्यांना मदत द्यावी असं सदस्यांनी सांगितलं. सत्ताधारी पक्षातल्या सदस्यांनी मात्र शेतीसाठी मूलभूत सुविधा आणि गोष्टी कमी दरात उपलब्ध करून द्याव्यात तसंच दूरगामी उपाययोजनांवर भर द्यावा असा सूर लावल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. पाकिस्तानशी असलेले वादग्रस्त मुद्दे सोडवण्यासाठी युद्ध हा पर्याय योग्य नाही असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज लोकसभेत सांगितलं. पाकिस्तान सरकारशी पुन्हा चर्चा सुरू करण्याबाबत त्यांनी आज सभागृहाला माहिती दिली. पाकिस्तानशी चर्चा सुरू ठेवण्याची भारताची तयारी आहे, मात्र चर्चा आणि दहशतवादी कारवाया एकत्र घडू शकत नाहीत हे पाकिस्तानही लक्षात घ्यावं असं स्वराज म्हणाल्या. पाकिस्ताननं दहशतवादी कारवायांना प्रतिबंध घालावा असं स्वराज यांनी सांगितलं. पेट्रोल आणि डिझेलवरच्या अबकारी करात केलेल्या वाढीचा राज्य सरकारांना लाभ मिळेल असं सांगत वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या वाढीचं समर्थन केलं. कच्च्या तेलाच्या किमती घसरल्यानं इंधन स्वस्त झालं आहे, त्यामुळे अबकारी कर वाढवून सरकारला महसूल वाढवण्याची संधी असल्याचं जेटली म्हणाले. या महसुलातून पायाभूत सुविधा आणि विकास कामांसाठी खर्च करण्याचा वाव राज्य सरकारांना मिळेल असं जेटली यांनी सभागृहात सांगितलं. अरुणाचल प्रदेशच्या राज्यपालांनी मंत्रिमंडळाला विश्वासात न घेता विधिमंडळाचं सत्र बोलावल्याचा मुद्दा आजही संसदेच्या दोन्ही सभागृहात गाजला. या मुद्द्यावरून गदारोळ करत काँग्रेस सदस्यांनी लोकसभेतून सभात्याग केला, तर राज्यसभेत काँग्रेस खासदारांच्या गदारोळानंतर अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब केलं. लोकसभा निवडणुकीतला पराभव विरोधी पक्ष अजून पचवू शकलेला नाही अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. केरळ दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी केरळचे माजी मुख्यमंत्री आर शंकर यांच्या पुतळ्याच्या अनावरणानंतर SNDP कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमात काल पंतप्रधान बोलत होते. संसदेतल्या कामकाजात वारंवार येणाऱ्या व्यत्ययामुळे देशाच्या प्रगतीत अडथळे निर्माण करण्याचं विरोधी पक्षानं ठरवलं आहे असंही पंतप्रधान म्हणाले. GST अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयकाला काँग्रेस विरोध करत असल्याच्या मुद्द्यावरही त्यांनी सडकून टीका केली. अडथळा, विनाश आणि विध्वंस हाच आता काँग्रेसचा नारा असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
राष्ट्रपति जी ने संसद का वर्णन करते हुए 3D बताया, 3D। उन्होंने कहा संसद मतलब 3D, debate, dissent and decision. जो डी राष्ट्रपति जी ने बताए उस डी में उनका इंटरेस्ट नहीं है। उनका तो डी है डिस्टर्ब, उनका डी है डिस्ट्रक्ट, उनका डी है डिमोलिश।
देशाची विकास प्रक्रिया रोखून ठेवण्याचा अधिकार कोणालाही नाही असं सांगत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी संसदेत विरोधकांच्या गदारोळावर नाराजी व्यक्त केली. भारतामध्ये विकासाची प्रचंड क्षमता आहे, केवळ काही लोकांच्या अडथळ्यामुळे हा विकास थांबवला जाऊ शकत नाही. संसदेच्या कामकाजात वारंवार अडथळे आणून काँग्रेस विरोधी पक्षांसाठी चुकीचा पायंडा पाडत आहे असं जेटली म्हणाले. अर्थव्यवस्थेसाठी महत्वाचं असणारं वस्तू आणि सेवा कर विधेयक पुढच्या वर्षी लागू होणं आवश्यक आहे, मात्र त्यासाठी संसदेत ते संमत करून घेणं सर्वांचीच जबाबदारी असल्याचं जेटली यांनी नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकार प्रत्यक्ष करव्यवस्था तर्कसंगत करण्याची सुरुवात करणार आहे. जागतिक अर्थव्यवस्थेतल्या मंदीचा भारतालाही फटका बसत असून अशा स्थितीत आर्थिक सुधारणांना वेगानं राबवणं अधिकच आवश्यक झालं आहे असं जेटली म्हणाले. मोसमी पाऊस सरासरीच्या तुलनेत कमी झाल्यानं त्याचाही परिणाम देशाच्या उत्पादनावर झाला आहे. अशा सर्व परिस्थितीत आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमती घटणं ही जमेची बाजू असून त्याचा फायदा घेत सरकार पायाभूत सुविधांवरचा खर्च वाढवू शकेल अशी आशा जेटली यांनी व्यक्त केली. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या PSLV C-29 या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपकामार्फत सिंगापूरच्या 6 उपग्रहांचं प्रक्षेपण श्रीहरिकोटा इथून आज केलं जाणार आहे. या प्रक्षेपणासाठीची 59 तासांची उलटगणती सोमवारपासून सुरू झाली असून ती प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याचं इस्रोच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आज संध्याकाळी 6 वाजता या उपग्रहांचं प्रक्षेपण होणार असून प्रक्षेपणानंतर सुमारे 20 मिनिटांनी हे उपग्रह त्यांच्या निर्धारित कक्षांमध्ये सोडले जातील. सिंगापूरच्या या 6 उपग्रहांमध्ये 400 किलोग्राम वजनाच्या एका प्राथमिक उपग्रहाबरोबर 2 सूक्ष्म आणि 3 नॅनो उपग्रहांचा समावेश आहे. इस्रोचे व्यावसायिक व्यवहार सांभाळणाऱ्या ॲट्रिक्स महामंडळानं आतापर्यंत PSLV मार्फत 20 देशांच्या 51 उपग्रहांचं प्रक्षेपण केलं आहे. दिल्लीमधल्या वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं डिझेलवर चालणाऱ्या SUV आणि 2000 सीसीपेक्षा जास्त क्षमतेच्या गाड्यांच्या नोंदणीवर 1 मार्च 2016 पासून बंदी घालण्याचे आज निर्देश दिले. दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रामध्ये केवळ CNGवर चालणाऱ्या टॅक्सींनाच परवानगी दिली जावी असं न्यायालयानं सांगितलं. दिल्लीमध्ये प्रवेश करणाऱ्या व्यावसायिक वाहनांवरच्या हरित अधिभारामध्ये 100% वाढ करण्याची सूचना न्यायालयानं केली. 2005 पूर्वी नोंदणी झालेल्या व्यावसायिक वाहनांना दिल्लीत प्रवेश करण्यास देखील न्यायालयानं मनाई केली आहे. तसंच दिल्लीच्या बाहेरच्या वाहनांना राष्ट्रीय महामार्ग 8 आणि राष्ट्रीय महामार्ग 1 वरून दिल्लीत प्रवेश देऊ नये असं न्यायालयानं म्हटलं आहे. दिल्लीमध्ये घडलेल्या निर्भया प्रकरणाला आज 3 वर्ष पूर्ण होत आहेत. या प्रकरणात दोषी ठरलेल्या घटनेच्या वेळी अल्पवयीन असलेल्या तरुणाच्या मुक्ततेला निर्भयाचे पालक आणि केंद्र सरकारनं विरोध केला आहे. आज लोकसभेतही या मुद्द्यावर विविध सदस्यांनी आपली भूमिका मांडली. भाजपाच्या खासदार हेमा मालिनी यांनी या अल्पवयीन दोषी गुन्हेगाराची मुक्तता करू नये आणि त्याच्यावर देखील सज्ञान व्यक्तीप्रमाणे खटला चालवण्याची मागणी केली. तर भाजपाच्या मीनाक्षी लेखी यांनी देखील बालगुन्हेगार ठरवण्याची वयोमर्यादा 18 ऐवजी 16 वर्ष करण्याची मागणी केली.
1971च्या भारत पाक युद्धात पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाला आज 44 वर्ष पूर्ण होत आहेत. विजय दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या युद्धातून बांगलादेशची निर्मिती झाली होती. बांगलादेशच्या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या थेट युद्धामध्ये भारतीय सैन्यानं अभूतपूर्व कामगिरी करून पाकिस्तानला धूळ चारली होती. आजच्याच दिवशी भारताचे लेफ्टनंट जनरल जगजीत सिंग असेरा यांच्यासमोर पाकिस्तानचे लेफ्टनंट जनरल नियाझी यांच्यासह हजारो पाकिस्तानी सैनिकांनी शरणागती पत्करली होती. विजय दिवसाच्या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज नवी दिल्ली इथं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी इंडिया गेट इथं 1971च्या युद्धातल्या शहीदांना आदरांजली वाहिली. मुंबईतही कुलाबा इथल्या लष्करी तळावरच्या स्मारकावर आदरांजली वाहण्यात आली. उच्च न्यायव्यवस्थेतल्या न्यायमूर्तींच्या नियुक्तीमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार यांचे दृष्टिकोन विचारात घ्यावेत आणि देशाच्या सरन्यायाधीशांशी सल्लामसलत करून या प्रक्रियेचा आराखडा तयार करावा असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. न्यायमूर्ती जे. एस. केहार यांच्या अध्यक्षतेखालील 5 सदस्यांच्या पीठानं आज हा निर्णय दिला. या आराखड्यामध्ये पात्रता, पारदर्शकता, न्यायमूर्तींच्या नियुक्तीसाठी सचिवालयांची स्थापना, तक्रार निवारण आणि इतर मुद्द्यांवरील सूचना विचारात घ्याव्यात असं या पीठानं केंद्र सरकारला सांगितलं आहे. PACL pearls कंपनीच्या सर्व गुंतवणूकदारांचे पैसे 45 दिवसात परत करण्याच्या सेबीच्या आदेशानंतरही कंपनीनं पैसे परत केले नसल्याच्या निषेधार्थ गुंतवणूकदारांनी काल मुंबईत मोर्चा काढून धरणं आंदोलनही केलं. अखिल भारतीय PACL गुंतवणूकदार संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. देशातल्या 6 कोटी गुंतवणूकदारांनी सुमारे 49,000 कोटी रुपये या कंपनीत गुंतवले आहेत. हे पैसे बुडले असून सेबीच्या आदेशानंतरही कंपनीनं पैसे परत केले नसल्याचा आरोप गुंतवणूकदार संघटनेनं केला आहे.
वेगळ्या विदर्भासह लोह प्रकल्प एट्टापल्लीतच उभारण्यात यावा यासह इतर मागण्यांसाठी जनहितवादी युवा समितीनं सुरजागड ते गडचिरोली अशी पदयात्रा काढली. सुरजागड, गट्टेपल्ली, जाबडा, बटेर या गावातले अनेक युवक युवती तसंच आदिवासीही पदयात्रेत सहभागी झाले होते. 19 तारखेला गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करून पदयात्रेचा समारोप होणार आहे. भारतीयांच्या रक्तात लोकशाही रुजली असून नक्षलवादासारख्या हिंसक चळवळींना लोकशाही व्यवस्थेत थारा नाही असं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केलं. नागपूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं दिला जाणारा चिंतामणराव मारपकवार स्मृती पुरस्कार दैनिक लोकसत्ताचे ज्येष्ठ पत्रकार देवेंद्र गावंडे यांना काल राज्यपालांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. पत्रकारांनी विकासात्मक बातम्यांना प्राधान्य द्यावं असं राज्यपाल म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही या कार्यक्रमाला उपस्थित होते. देवेंद्र गावंडे यांनी नक्षल चळवळीचा अभ्यास करताना प्रसंगी स्वतःचा जीवही धोक्यात घातला आणि नक्षलग्रस्त लोकांचं जीवन, त्यांच्या समस्या जनतेपुढे आणल्या. हे त्यांचं कार्य कौतुकास्पद असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. नक्षलवाद हे छुपं आव्हान असून ही चळवळ लोकांची मनं कलुषित करण्याचं काम करते असं फडणवीस यांनी सांगितलं. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात शहीद झालेल्या वारसांना पोलीस सेवेत सामावून घेतलं पाहिजे असं या सत्काराला उत्तर देताना देवेंद्र गावंडे यांनी सांगितलं. या पुरस्काराची रक्कम नक्षल पीडित कुटुंबांना देण्याची घोषणाही त्यांनी केली. 25,000 रुपये, शाल, स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पाणी टंचाई, अशुद्ध पाणी पुरवठा या खेड्यापाड्यांना नेहमीच भेडसावणाऱ्या समस्या. मात्र या समस्येवर आंदोलन करण्यापेक्षा पेण तालुक्यातल्या बोरजे ग्रामपंचायतीनं एकत्र येत एक अभिनव उपक्रम राबवला आहे. या यशस्वी उपक्रमातून आज घराघरात शुद्ध पाणी पोहोचलं आहे. पाहूया त्याचा वृत्तांत.
रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातली बोरझे ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतीतील नागरिकांना 12ही महिने अशुद्ध पाण्याची समस्या भेडसावत होती. मात्र या समस्येवर मात करण्यासाठी या ग्रामपंचायतीचे सरपंच महेंद्र ठाकूर यांनी एका खाजगी कंपनीच्या सहकार्याने गावातील जुन्या 6 ते 7 एकराच्या आकाराच्या तलावावर जलशुद्धीकरणाचा प्रकल्प बसवला. कंपनीने पूर्ण सहकार्य करीत ना नफा ना तोटा या तत्वावर 10 रुपयात 20 लिटर पाणी या अल्पदरात शुद्ध पाणी देण्याची सुरुवात केली. दरवर्षीच्या पाणी टंचाईने त्रस्त होणाऱ्या ग्रामस्थांनी आता आंदोलनं आणि मोर्चे न काढता सकारात्मक विचार करून आपलं पाणी आपणच मिळवण्याचं एक धाडस केलंय. अर्थात नैसर्गिक स्रोताचा उपयोग करूनच.
आतापर्यंत आम्ही बरेच प्रयत्न केलेत, सरकार दरबारी प्रत्येक ठिकाणी निवेदनं वगैरे दिलेले आहेत, पण त्याच्याकडनं आम्हाला काही पॉझिटिव्ह रिप्लाय आले नाही. होणारा जो पाणी पुरवठा आहे हा अशुद्धच होतोय. त्याच्यामुळे ज्यावेळेला आमची ही नवीन बॉडी आली त्यावेळेला ह्या पाण्याचा पुरवठा शुद्ध कसा होईल याच्यासाठी पहिला पाऊल म्हणून आम्ही हे प्रकल्पाकडे बघितले आणि ते कार्यान्वयन करण्याचा प्रयत्न केलेला.
प्रत्येक ग्रामस्थांना ATM, जसे बँकेचे ATM card असतात तसे ग्रामस्थांना पाण्याचे ATM card दिलेले आहेत. पण ATMचा अर्थ होतो एनी टाइम मनी, तर पाणी हे पण मनीच आहे एक प्रकारे. तर आम्ही ATM म्हणजे ATW म्हणजे एनी टाइम वॉटर, ह्या कोणाला पाणी मिळत नाही लाईटी वाचून असं नको व्हायला म्हणून हा प्रोजेक्ट पूर्ण आम्ही सोलारवर कन्वर्ट करणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही सगळ्या चाचण्या घेतलेल्या आहेत आणि लवकरच हा पूर्ण प्रोजेक्ट आपण सोलारवर हे करतोय.
या पाण्याचा अपव्यय होऊ नये म्हणून नागरिकांना ATW card उपलब्ध करून देण्यात आलं आहे. हे कार्ड दाखवून इथले नागरिक शुद्ध पाणी मिळवू शकतात. त्याकरता त्यांना 10 रुपयात 20 लिटर पाणी इतक्या अल्पदरात ते मिळत आहे. त्यामुळे इथले नागरिक आणि खास करून महिला सुखावल्या आहेत.
बोरजे गावाने हा पिण्याच्या पाण्याचा जलशुद्धीकरणाचा जो एक आदर्श राखला आहे, हा आदर्श आम्हाला संपूर्ण तालुक्यालाच नाही तर जिल्ह्याला भूषणावं आहे.
राज्यात सगळीकडेच कमी पाऊस, दुष्काळ तसंच अशुद्ध पाणी या समस्यांना जनतेला सामोरं जावं लागत आहे. असं असताना बोरझे ग्रामपंचायतीने मात्र कुणावर अवलंबून न राहता स्वतःच एकत्र येऊन हा स्तुत्य उपक्रम राबवलाय. त्यांचा हा प्रयत्न इतरांसाठी सुद्धा प्रेरणादायी आहे.
अशुद्ध पाण्यामुळे होणारे आजार टाळून नागरिकांचं आरोग्य उत्तम राखता यावं या हेतूनं वाशिम जिल्ह्यातल्या नागठाणा इथं जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात आला आहे. नागठाणा ग्रामपंचायत आणि Access Water Solution and Infrastructure यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प उभारला आहे. नाममात्र 5 रुपयात गावकऱ्यांना 20 लिटर शुद्ध पाणी मिळतं. गावातील 100 कुटुंब या शुद्ध जलाचा लाभ घेतात. शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी हा प्रकल्प इतर गावांनाही अनुकरण करण्याजोगा आहे.
ग्रामपंचायत नागठाणा येथे सर्वप्रथम जिल्ह्यात पहिल्यांदा जलशुद्धीकरण केंद्र चालू झालेलं आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पाणी ATMद्वारे मिळते आणि याचा दर अत्यंत कमी असल्यामुळं सर्व गोरगरिबांना याचा उपयोग घेता येऊ शकतो.
हिंगोली इथं उभारण्यात येत असलेलं महाराष्ट्र राज्य बियाणं महामंडळ अर्थात महाबीज बीज प्रक्रिया केंद्राचं काम पूर्णत्वास आलेलं असून लवकरच या केंद्राचं उद्घाटन करण्यात येईल अशी माहिती महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अरुण उन्हाळे यांनी दिली. या केंद्रात 41,000 क्विंटल बियाणांवर प्रक्रिया तसंच साठवणूकही करता येऊ शकेल. उद्घाटनापूर्वी या केंद्राची चाचणी घेण्यासाठी महामंडळाचे अधिकारी काल हिंगोलीत आले होते, त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. यावेळी प्रक्रिया केंद्रातील यंत्रांमध्ये काही शेतकऱ्यांच्या सोयाबीनांवर प्रक्रिया करून या केंद्राची चाचणी करण्यात आली. या केंद्रात अत्याधुनिक स्वयंचलित यंत्रसामुग्री लावली आहे, त्यामुळे बियाणांची गुणवत्ताही चांगली ठेवण्यास हे केंद्र सहाय्यभूत ठरणार आहे. या केंद्राचा फायदा शेतकऱ्यांसह अनेक विभागांना होणार असून चालू वर्षात 60,000 क्विंटल बियाणं प्रक्रियेचं उद्दिष्ट असल्याचं अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं.
हवामान. उत्तर भारतातल्या उंचावरील ठिकाणांवर हिमवृष्टी झाल्यानंतर देशाच्या अनेक भागात थंडीचा कडाका वाढला आहे. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 13.6 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुस्लिमांना शिक्षणामध्ये आरक्षण देण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याची अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांची विधानसभेत ग्वाही. विधान परिषदेत आजही दुष्काळावर चर्चा, संपूर्ण कर्जमाफीसाठी विरोधक आग्रही. पाकिस्तानशी चर्चा सुरू ठेवणार, मात्र पाकिस्ताननं दहशतवादी कारवायांना प्रतिबंध घालावा, सुषमा स्वराज. देशाच्या विकास प्रक्रियेला खीळ घालण्याचा अधिकार कोणालाही नाही, काँग्रेस चुकीचा पायंडा पाडत असल्याची अरुण जेटली यांची टीका. दिल्लीत प्रदूषणाला आळा घालण्यासाठी डिझेलवर चालणाऱ्या SUV आणि जास्त क्षमतेच्या गाड्यांच्या नोंदणीवर सर्वोच्च न्यायालयाची बंदी. आणि न्यायाधीश नियुक्तीमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी नियुक्ती प्रक्रियेचा आराखडा तयार करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्राला निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.